वाढत्या अत्याचाराच्या विरोधात परभणीत राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले महाराष्ट्रात महिलांवर अमानुषपणे अत्याचाराच्या घटना वाढल्या असून त्यांच्या निर्दयपणे खून करण्यात येत आहे त्यामुळे राज्यात महिलांच्या सुरक्षतेचा प्रश्न निर्माण झाला आहे महिलांवर होणाऱ्या या अत्याचाराच्या घटनेचा निषेध राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाच्या वतीने परभणी जिल्हा महिला अध्यक्षा मनीषा केंद्रे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक एकतीस जुलै रोजी शहरातील महात्मा फुले पुतळा परिसरात करण्यात आला या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाचा निषेध करत अपयशी ठरण्यात आलेले गृहमंत्री फडणवीस यांचा राजीनाम्याची मागणी करण्यात आली यावेळी जिल्हाध्यक्षा मनीषा केंद्रे शहराध्यक्षा वनिता चव्हाण कार्याध्यक्षा सलमा शेख शेलू तालुकाध्यक्षा निर्मला लिपणे जंतूर अध्यक्ष आशाताई खिल्लारे शेख रुखसाना पाथरी अध्यक्ष सीमा घनवटे गंगाखेड अध्यक्ष बिल्की शेख तालुका उपाध्यक्ष शेलू सविता आंबोरे उपाध्यक्षा रहिनबी संगीता भराडे जिलेनाबी श शायराबी सुनेराबी आशा साळवे देवाबाई बोराडे मंदाकिनी रेंगे सुनेरा हमीदा सलमा शमीमा यांच्यासह जिल्ह्यातून असंख्य महिला या आंदोलनाला उपस्थित होत्या तर पाहूयात सविस्तर वृत्तांत शिवभूमी क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर आणि राजकारण करणारे आमचे पवार साहेब जयंत पाटील साहेब असो आमच्या सुप्रियाताई असो रे असो आज आपण बघताय महिलांवर अन्याय अत्याचार होण्याचं प्रमाण हे खूप जास्त वाढलेलं आहे आज माझी एक भगिनी पुरणीतली भगिनी बावीस वर्षीय माझी भगिनी आहे त्या एका भगिनीवर एकतर्फी प्रेमातून तिच्यावर झालेला अत्याचार तिच्यावर उगवलेला सूर आणि तीक्ष्ण न केलेली तिची हत्या एवढंही हत्या होत असताना त्याचप्रकारे शिळ फाट्यावरची माझी एक भगिनी संसार चालवत असताना थोडा मानसिक त्रास काही असेल तर मनाला शांती मिळावी समाधान मिळावं म्हणून आपण प्रत्येकजण शांतीचं एक साधन शोधतो ते म्हणजे मंदिरात जातो ज्याच्या त्याच्या श्रद्धास्थानी जातो माझी एक महिला भगिनी मंदिरात गेली असता तिला चहामधून मधून गुंगीचं औषध दिलं जातं आणि गुंगीचं औषध दिल्याच्या नंतर तिथले तीन पुजारी तिच्यावर अमानुष बलात्कार करतात आणि तिची हत्या केली जाते कुठं के नेऊन ठेवला हा माझा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र कुठे गेले आमचे देवेंद्र फडणवीस आमचे गृहमंत्री सध्या जर तुम्ही बघितलं तर आमचे गृहमंत्री फक्त फोडाफोडीचं राजकारण घर फोडायचं काम आमचे गृहमंत्री करत आहेत आज मी माझ्या गृहमंत्र्यांना प्रश्न विचारते साहेब तुमच्या राज्यात आम्ही महिला सुरक्षित आहोत का एकीकडे तुम्ही म्हणताय की आमची लाडकी बहीण आज तुम्ही बघत असता अर्थसंकल्प जाहीर करत असताना लाडकी बहीण ही योजना आम्हाला जाहीर केली आम्ही अभिनंद आम्ही अभिनंदन करतो सगळ्यांचं आम्ही योजनेचं स्वागत करतो आमच्या बहिणीला लाडकी बहीण म्हणून योजनेचा सन्मान दिला पण तो सन्मान देत असताना बहिणीची सुरक्षा कुठे नेऊन ठेवली तुम्ही आम्ही महिला भगिनी रस्त्यावर हो फिरतो अहोरात्र आम्ही कष्ट करतो काबड कष्ट करतो सरकारकडे आमची एकच मागणी आहे गृहमंत्र्यांना खुर्ची खाली करावी आणि गृहमंत्री पद जर तुम्हाला सांभाळता येत नसाल आमच्या महिलावर महिला अत्याचार होत असताना तुम्ही जर डोळे उघडे ठेवून बघत असाल ज्या आरोपींना तुम्ही खाशीची शिक्षा देऊत नसाल तर तुम्हाला खुर्चीत बसायचा अजिबात अधिकार नाही आदरणीय शरद पवार साहेबाची राष्ट्रवादी आमची महिला राष्ट्रवादीकडून संपूर्ण महाराष्ट्रात आमचं आंदोलन चालू आहे आदरणीय रोहिणीताई असतील आदरणीय आमचे विजयरावजी भांबळे साहेब असतील आमचे गव्हाणे साहेब असतील आमच्या जिल्ह्यातले सगळे ज्येष्ठ कार्यकर्ते असतील या सगळ्यांनी मिळून आम्ही राष्ट्रवादीकडून आम्ही निषेध व्यक्त करतो